पूर्ण महाराष्ट्राचा ज्यांच्यावरती विश्वास आहे असे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय ajitdada pawar साहेब, माझ्या खांद्याला खांदा लावून साथ देणारे माझे पाथरी मतदारसंघाचं एक उभरतं नेतृत्व राजेशदादा विटेकर साहेब. खरं पाहिलं तर मी आणि सुरेश भैया दोघं विधानसभेला वेगळं वेगळं लढलो, पण भैयांनी ठरवलं की मला साथ द्यायची असे माझे सहकारी आदरणीय सुरेश भैया नागरे, preksha Bhambale, लक्ष्मणरावजी बुधवंत, बाळासाहेबजी भांबळे, आसिफुद्दीनजी सिद्दीकीजी, आशाताई खिल्लारे, सय्यद हाशमजी शहराध्यक्ष, कतीर कदीर बेगजी मिर्झा साहेब, सलीमभाई, ॲडव्होकेट विनोदजी राठोड आणि ज्यांच्या नावावरती या ठिकाणी अजितदादानं अध्यक्षता उमेदवार म्हणून या ठिकाणी शिक्कामोर्तब केला होता अशा आमच्या sabiya begam कफिलजी फारुकी मॅडम आणि व्यासपीठावरील सर्व आमच्या पक्षाचे पंचवीसला पंचवीस घड्याळीच्या चिन्हावर उभे असलेले सर्व आमचे पंचवीस उमेदवार, जिल्ह्याचे नेते, सर्व शहरातील सर्व प्रमुख आणि संपूर्ण शहरामधून बारा प्रभागामधून आले सर्व माझे शेतकरी, सर्व माझे तरुण सहकारी आणि बंधू आणि भगिनींनो, मी सगळ्यात अगोदर दादांचं मी या माझ्या जिंतूर नगरीमध्ये आठ वर्षाच्या नंतर ajitdada आपल्या जिंतूरमध्ये आले, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीचं वतीनं दादांचं मी स्वागत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार. नगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आता एक सात आठ दिवसामध्ये आलेला आहे. मला चांगलं आठवते दोन हजार सोळा मध्ये आपण सर्व जनतेनी, तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, माझा दलित बांधव असेल, या सगळ्या लोकांनी दोन हजार सोळा मध्ये आज आपल्यामध्ये नाहीत कफिलजी फारुकी, त्यांच्या पत्नी sabiya begam कफिल फारुकी यांना तुम्ही सर्व जनतेने या ठिकाणी निवडून दिलं होतं. चांगल्या मताने तुम्ही निवडून दिलं. पाच वर्ष भाभींनी या शहराचं काम केलं. माझे भाऊ बाळासाहेब भांबळे उपाध्यक्ष होते. व्यासपीठावर काही नगरसेवक जुने या ठिकाणी बसले, ते पण त्यांच्या सोबत होते. मला जनतेला एकच विचारायचंय की मागच्या पाच वर्षाचा कार्यकाळ तुम्ही सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आम्ही बोलतोय काय खोटं बोलत नाही. आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कधी खोटं बोलण्यासाठी व्यासपीठावर उभे राहत नाहीत. या सगळा आलेख माझ्या मुलीने तुमच्या समोर मांडलाय की जिंतूर शहरामध्ये पाच वर्षामध्ये आपण काय काम केलं.
आमच्या मुस्लिम बांधवाला कधी शादीखाना नव्हता. चार शादीखाने बांधण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून भाभीन आणि बाळासाहेब भांबळे यांनी केलं. शहरामध्ये हिंदू समाजाचे पंधरा मंदिर, त्या सगळ्या मंदिरांचं मी नाव आता काय सांगू शकणार नाही, पण दोन तीन नाव सांगतो. विठ्ठल मंदिर असेल, तिकडं आमच्या मोंढ्यातलं मंदिर असेल, ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर असेल, कालिका देवीचं मंदिर असेल, अशा पंधरा मंदिराचं काम ते कोणी केलं? भाभी एक मुस्लिम अध्यक्षानं सुद्धा या ठिकाणी हिंदूचे मंदिर बांधलेत. असं कुठं तुम्हाला बघायला मिळणार नाही की एक मुस्लिम भगिनी त्या मुस्लिम भगिनीच्या हस्ते आमच्या हिंदूंच्या मंदिराचे काम करण्याचं काम कोणी केलं असं तर त्यांचं नाव sabiya begam कपिल फारुकी. माझ्या मागासवर्गीय समाजासाठी आम्ही काय करतोय? परभणी जिल्ह्यामध्ये एवढं चांगलं बौद्धविहार नाहीये. राजेश दादा, परभणी जिल्ह्यात सुद्धा एवढं चांगलं बौद्धविहार नाही. आम्ही इतकं सुंदर बौद्धविहार माझ्या मागासवर्गीय बांधवाला बांधण्याचं काम आमच्या सगळ्या नगरपालिकेच्या या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. पिण्याचं पाणी नव्हतं, दादांनीच योजना मंजूर केली, म्हणून आज पिण्याचं पाणी पाच वर्ष चांगलं भेटलंय. आता मात्र मी काल या ठिकाणी राजमोहल्ल्यामध्ये गेलतो, माझे सर्व माझे अल्पसंख्याक बांधव असतील, दलित बांधव, काही हिंदू समाजाचे लोक भेटले. सतरा दिवसापासून पाणी नाही पिण्याचं, सतरा दिवसापासून सतरा दिवसापासून त्या प्रभाग क्रमांक दोन मधल्या लोकांना पाणी मिळत नाही. वाईट वाटलं. जेव्हा आमच्या भावी होत्या रोज पाणी यायचं शहरामध्ये, सतरा सतरा दिवस पिण्याचं पाणी लोकांना मिळत नाही. त्या दिवशी आमच्या याच कॉलनीमधून मला फोन आला की साहेब आमच्याकडे पाणी येत नाही सतरा दिवसापासून, कसं राहायचं सतरा दिवस सांगा ना. आणि फक्त निवडणूक आली की काहीतरी खोटे आश्वासन द्यायचे आणि मतं घ्यायची. पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण केली, रस्ते असेल अशी अनेक घरकुलची कामं केली. ही सगळी कामं भाभींच्या नेतृत्वामध्ये करण्याचा प्रयत्न भाभींनी आणि माझे बंधू व सगळ्या नगरसेवकांनी केला. त्याबद्दल मी या सर्व भाभींचं, बाळासाहेबांचं मनापासून स्वागत मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहे. दोन तीन गोष्टींचा उल्लेख मी या ठिकाणी करणार आहे. कफीलभाई फारुकींच्या बाबतीत मला काही गोष्टींचा उल्लेख करायचा. दादा कफीलभाई फारुकी असे होते, जिंतूर शहरामध्ये गणपती फेस्टिवल कोणी सुरू केलं होता? त्याचं नाव कफील फारुकी. गणपती फेस्टिवल हे कोणी केला? एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता, त्याचं नाव कफील फारुकी. त्या कफीलभाईनं जिंतूर शहराचं गणपती फेस्टिवल सुरू करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्याचं नाव आहे कफीलभाई फारुकी. कधी हिंदू मुस्लिम कधी त्यांनी समजलं नाही की हा हिंदू आहे मुस्लिम आहे, अशा पद्धतीनं कफीलभाईंनी काम केलं. आज मला जाहीरपणे सांगायचं तुम्हाला सगळ्या जनतेला, माझा भाऊ बाळासाहेब भांबळे आहे का बाळू इथं? इकडे हा अध्यक्षाला उभा होता. आम्ही घरी पाच काका आहेत मला, पन्नास पुतणे आहेत माझ्या घरी. मी सगळ्याला एकाच बसवलं. मी सांगितलं बाळू तुला थांबावं लागते म्हणलं, आपल्याला भाभीला तिकीट द्यायचं. अरे याचं मोठं मन बघा, आमच्या भावाला मी घरी थांबवलेलं आहे. आणि बाळू काळजी करू नका, जेव्हा आपल्या योग्य तेव्हा बघूया. बस, आम्ही कधी सत्तेसाठी हपवलेलं नाही. भावाला मी घरी बसवलं, पण भाभीला या ठिकाणी आम्ही तिकीट दिलं. काही लोक म्हणायचे की हे घरी तिकीट देतात. आणि बाळूचा फॉर्म खाली पडला दहा नंबरमध्ये, कोणी उमेदवार भेटना. भेटलो दादा का? एक नाव आलं दहा मध्ये, हे एबी फॉर्म आहे त्याचा. आता कोणाचं आहे मला तुम्हाला माहिती आहे. त्या प्रभागामध्ये बाळूच्या विरोधात कोणी उभं राहत नव्हतं. त्याचं कारण की बाळूनं खूप चांगलं काम केलं, म्हणून तिथले मतदार काय म्हणले, बाळासाहेब तुम्ही फॉर्म भरा, चिंता करू नका. तर हे एबी फॉर्म कोणाचा माहिती आहे? मंत्री महोदयांच्या आईचा एबी फॉर्म आहे. त्यांनी बाळासाहेबांच्या विरोधात फॉर्म भरला होता. म्हणजे बघा, हे अशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी आपल्या शहरामध्ये सुरू आहे. ते त्यांचा अधिकार आहे कोणाला उभं करायचं. पण माझ्या भावाने जे आज खऱ्या अर्थानं पक्षासाठी, जनतेसाठी खूप मोठा त्याग केला, त्याबद्दल मी बाळूचं मनापासून अभिनंदन मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करणार. काल परवा आमच्या जिंतूर शहरामध्ये मुस्लिम बांधवावरती खोट्या केसेस केल्या. आमच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आमचे करीमभाई या ठिकाणी असतील, एक मध्ये तीन माझ्या मुस्लिम बांधवावरती खोट्या केसेस केल्या, त्यांना दोन महिने जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. इकडे आमचे हिंदू समाजाचे बांधव पुंगळ्यामधल्या काही तरुण लोकांवरती त्या ठिकाणी सुद्धा खोट्या केसेस केल्या, त्यांना सुद्धा दोन महिने जेलमध्ये टाकलं. अरे काय चाललंय? आणि आता तुम्ही काय म्हणता की आम्हाला हिंदुत्व आणायचं. आता तुम्हाला खरंच हिंदुत्व आणायचं तर या ठिकाणी बरेच व्यापारी भाषण ऐकत असतील इकून तिकून. जेव्हा आम्ही मोंढ्यामध्ये काही व्यापाऱ्यांना आम्ही दुकानं दिले, चला आता कोणतरी पोट पाण्याला लागते त्याला दुकान द्यावं, रीतसर त्याला बारा एकची परवानगी घेतली, ती बारा एकची परवानगी सुद्धा ही अजितदादाच्या सहकार्यानं बारा एकची परवानगी भेटलेली, ही त्याची कॉपी आहे. त्या सगळ्या लोकांना दुकानं दिले, नियमानं दुकान दिले, आणि ते दुकान पाडण्याचं काम कोणी केलं? आणि कोण आहेत हे? हे आठ दुकानदार कोण आहेत? याच्यातले सात हिंदू आहेत ना. तुम्हाला हिंदूंचा एवढा पुळका आहे तर हिंदूचे दुकान का पाडले तुम्ही? हिंदूच्या नावावर मतदान मागता आणि हिंदूचे दुकानं पाडता, अरे लाज वाटू द्या तुम्हाला. अशा पद्धतीचं राजकारण आम्ही काय असं फालतू मला कधी करत नाही. एक माझा मुस्लिमचा कार्यकर्ता होता, त्याचं दुकान पाडून टाकलं, त्याला सामान सुद्धा काढू दिलं नाही.
अशा पद्धतीचं राजकारण कधी भांबळे कुटुंबाने शहरामध्ये केलं नाही. एकाने उठून सांगावं की विजय भांबळेने किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी तुमचं दुकान पाडलं, अशा पद्धतीचं राजकारण कधीही आम्ही या शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये केलेलं नाही. ही सुद्धा बाब सर्व जनतेने लक्षात घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक उल्लेख या ठिकाणी करायचा की या ठिकाणी आपले साई ग्राउंडची जागा, साई ग्राउंडच्या जागेमध्ये अनेक लोकांनी प्लॉट घेतले होते, बारा प्लॉट, त्याच्यामध्ये माझा पण प्लॉट आहे. बारा प्लॉट काही लोकांनी घेतले, त्यांच्या प्लॉटवरती ताबा करून टाकला. ताबा कोणी केला माहिती सांगायची गरज नाहीये, पण माझा प्लॉट असल्यामुळं त्या बारा लोकांना थोडा धीर मिळालेला आहे. म्हणून बारा लोकांना चिंता करू नका, तुमचा प्लॉट कोणीही मी जाऊ देणार नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणाचाही प्लॉट जाणार नाही, याची खात्री मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देणार आहे. अशा पद्धतीचं राजकारण आमच्या जिंतूर शहरामध्ये सुरू आहे. दादांना मी दोन तीन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे. दादा, खऱ्या अर्थानं तुम्हीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घडवलेलं आहे. तुमच्या आशीर्वादानं विजय भांबळे असेल किंवा सगळे कार्यकर्त्याला तुम्ही बळ दिलेलं आहे. आणि कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला बावीसशे मतांनी माझा पराभव झाला. सुरेश भैया आम्ही दोघं वेगवेगळे लढलो. खरं पाहिलं सुरेश भैया आपण दोघं एक असतो तर दोघांपैकी एक आमदार शंभर टक्के झाला असता. आज आमच्या दोघांची बेरीज केली मताची, दोघांची बेरीज केली तर एक लाख एक्क्याऐंशी हजार मतं आमच्या दोघांची आहेत. जिंतूर शहरामध्ये साडेसात हजार मताची लीड या ठिकाणी मला तुम्ही सगळ्या लोकांनी दिलेली आहे. अमृता वहिनी या ठिकाणी बसल्यात, त्यांनी सुद्धा मला नंतर सांगितलं निवडणूक झाल्यानंतर, म्हणले भैया म्हणले आपली चूक झाली म्हणजे दोघांची. ठीक आहे, आता ताई झालं झालं मागचं झालं, याच्यानंतर मात्र आपण सगळे सोबत काम करूया. मी सर्व माझ्या जिंतूरकाला विनंती करतोय की तुम्ही सगळ्या लोकांनी खूप प्रेम पक्षावरती केलं तर दादावरती केलं, माझ्यावरती केलेलं आहे, म्हणून उद्याच्या निवडणुकीला कोणतीही चूक होऊ देऊ नका. पाच वर्ष कोण काम करते, शहराची आज काय अवस्था आहे, पिण्याचं पाणी मिळतंय का? सतरा दिवसाला पिण्याचं पाणी, एम एस सी बीची लाईट आठ आठ दिवस नाही, नगरपालिकेत जा कुठलं काम होत नाही, सगळ्या शहरामध्ये धूळ आहे, कुठं स्वच्छता होत नाही. हे सगळे कामं करण्यासाठी सत्ता पाहिजे आणि नगराध्यक्ष आणि आपले नगरसेवक पाहिजे. मी सगळ्यांना विनंती करतो, दादाला विनंती करतो की दादा ही सर्व मंडळी तुमच्या शब्दावरती अध्यक्षांनी पंचवीस नगरसेवक नक्की देतील, पण दोन तीन मागण्या मी या ठिकाणी आज करणार आहे. दादा, खऱ्या अर्थानं तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, आमची मागणी आहे नगरपालिका आल्याच्या नंतर आम्हाला जिंतूर शहरामध्ये आणखीन दोन शादीखाने चांगल्या प्रकारचे आम्हाला मंजूर करावे ही विनंती या ठिकाणी करतो. दुसरं, एक चांगलं नाट्यगृह, मध्यंतरी अनेक लोकांनी सांगितलं की नाट्यगृह करायची पण जागाच भेटत नाही. जागा कशी भेटत नाही ती मी बघतो, शादीखान्याला बी जागा मी बघतो आणि नाट्यगृहाला बघतो. नाट्यगृह सुद्धा दादा आम्हाला पाहिजे आणि एक चांगल्या प्रकारचं एक मंगल कार्यालय जे हिंदू बांधवांसाठी त्यांना आम्ही जसं मागं शादीखाना खूप कमी पैशामध्ये आम्ही लोकांना देत होतो, तसं एक चांगलं मंगल कार्यालय शहरामध्ये आम्हाला बांधायचं, ते पण गरिबांसाठी कमी खर्चामध्ये दोन दोन लाख रुपये मंगल कार्यालयामध्ये लागते. तशा प्रकारचं नसून तर नगरपालिकेचं मोजकं भाडं ठेवून एक मंगल कार्यालय सुद्धा दादा आम्हाला या ठिकाणी मंजूर करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. जाताना एक शेवटचा मुद्दा सांगणार आहे. प्रभाग सहा मध्ये एक मारवाडी समाजाचा ब्राह्मण समाजाचा एक कार्यकर्ता त्यांनी आपल्या पक्षाकडे उभा राहण्यासाठी या ठिकाणी मत व्यक्त केलं. धमक्या दिल्या त्यांना, त्यांना फोन केले, तुम्ही कसं उभं राहता. अक्षरशः त्याचे काका माझ्याकडे रडू लागले. एक मारवाडी समाजाचा ब्राह्मण ज्याचं आपण दर्शन घेतो तशा माणसाला धमकी देण्याचं काम या जिंतूरमध्ये सुरू आहे. म्हणून मी त्या कार्यकर्त्याला सांगितलं, तू थांब बेटा, उभं राहू नको. म्हणून माझ्या मी पुतण्याला टाकलं पृथ्वीराज भांबळेला, कोण काय धमकी देते तर या म्हणा तिथं. अशा पद्धतीचं राजकारण असं फालतू आम्ही कधी करत नाही. शेवटी लोकशाही आहे, आमचा कार्यकर्ता कोणता चुकणार नाही. आपण कोणाला बोलू नका, आपण कोणाशी वाईट वागू नका. शेवटी लोकशाही आहे, लोकांना माहिती आहे कोणाला मतदान करायचं तर शेवटी नम्रतेनं हात जोडून लोकांना मतदान मागा. मी म्हणून आज सर्व जिंतूरकरांना विनंती करतो की भाभी ह्या हिंदू मुस्लिम सर्व दलित बांधवाला घेऊन चालतील, मी खात्री देतो. दादा मुद्दामून परभणी जिल्ह्यामध्ये एकच सभेसाठी आलेत, ते तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेत. म्हणून विनंती करतो, उद्याच्या दोन तारखेला कोणाच्या पैशाला बळी पडू नका. दोन तीन हजार रुपये जास्ती दिवस काम येत नसते, पाच वर्ष कोण आपलं काम करणार आहे. म्हणून भाभीच्या समोरचं घड्याळीचं बटन आधी दाबावं आणि त्यांच्या खाली दोन दोन नगरसेवक असे अध्यक्ष आणि एकूण पंचवीस नगरसेवक घड्याळीच्या चिन्हावरचे आपण सगळे निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा विश्वास देतो की मी आता आमदार जरी नसलो तरी सुद्धा तुमच्या सेवेसाठी मी, माझी मुलगी, माझा भाऊ, आम्ही सगळे भांबळे कुटुंब तुमच्या कामासाठी कधीही कमी पडणार नाहीत, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आणि एक आज आपल्याला एक पाठिंबा सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. भीमशक्ती रिपब्लिकन सेना यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो.
दुसरा पाठिंबा हे दुसरा दुसरा यांचा आहे. अजून होता.
स्वागत. दुसरा या ठिकाणी पाठिंबा आपल्याला दिला आहे महाराष्ट्र मेहतर भंगी सफाई कामगार यांनीही पाठिंबा दिला, त्यांचंही मनापासून मी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.